नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं सोन्याचे महाराष्ट्राचे भाव काय चालू आहेत? आज सोनं महागलं आहे का स्वस्त झालं आहे? मागे दोन दिवसाखाली सोनं स्वस्त झालं होतं दोन हजारांनी, परत सोन्याने थोडी थोडी वाढ चालू केली. मग आजही सोनं वाढलं का? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट प्युअर सोन्याचा आजचा भाव काय, तसेच चांदीचाही आजचा भाव काय, या सगळ्या गोष्टीची टॅली अभ्यास ग्राफिक्सच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, रोजच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्यापासून. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम अठरा कॅरेट सोनं सात हजार पाचशे अठ्ठावीस कालचा भाव होता, आजचा भाव आहे सात हजार पाचशे छत्तीस, म्हणजेच आठ रुपयांनी सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव होता साठ हजार दोनशे चोवीस, आजचा भाव आहे साठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे चौसष्ट रुपयांनी इथेही सोनं वाढलेलं आहे. यानंतर मात्र अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम कालचा भाव होता पंच्याहत्तर हजार दोनशे ऐंशी, आजचा भाव आहे पंच्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये. याचाच अर्थ ऐंशी रुपयांनी सोने वाढलेलं आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र मित्रांनो, अठरा कॅरेट नंतर बावीस कॅरेट सोन्याचे भाव फलक पाहिजे आहेत, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल वाढ कशी होत आहे. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार दोनशे, आजचा भाव आहे नऊ हजार दोनशे दहा रुपये, फरक आहे दहा रुपयाचा. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव होता त्र्याहत्तर हजार सहाशे, आजचा भाव आहे त्र्याहत्तर हजार सहाशे ऐंशी, ऐंशी रुपयांनी शुद्ध सोनं वाढलं आहे. आणि विचार करा, बावीस कॅरेट शुद्ध सोनं वजनी दहा ग्राम कालचा भाव ब्याण्णव हजार, आजचा भाव ब्याण्णव हजार शंभर. मित्रांनो, चोवीस कॅरेटच्या रेटमध्ये बावीस कॅरेट सोनं आता दहा ग्राम येताना आपल्याला दिसत आहे. यानंतर मात्र आपल्याला शुद्ध सोनं चोवीस कॅरेट काय भाव चालू आहे हेही तपासायचं आहे. मित्रांनो, वजनी एक ग्राम कालचा भाव होता दहा हजार सदोतीस रुपये, आजचा भाव आहे दहा हजार अठ्ठेचाळीस रुपये. याचाच अर्थ फरक पडला अकरा रुपयाचा. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता ऐंशी हजार दोनशे शहाण्णव रुपये, आजचा भाव आहे ऐंशी हजार तीनशे चौऱ्याऐंशी. याचाच अर्थ अठ्ठ्याऐंशी रुपयांनी सोनं महागलं. यानंतर मात्र शुद्ध चोवीस कॅरेट सोनं दहा ग्राम कालचा भाव होता एक लाख तीनशे सत्तर, आजचा भाव आहे एक लाख चारशे ऐंशी, म्हणजेच एकशे दहा रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र मित्रांनो, आपण पाहूया की अठरा कॅरेट सोनं दहा ग्राम ऐंशी रुपयांनी वाढलं, बावीस कॅरेट शंभर रुपयांनी वाढलं, चोवीस कॅरेट एकशे दहा रुपयांनी वाढ झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये making G S T taxes जे आहेत वगळण्यात असतात, त्यामुळे स्थानिक तिथेच आपल्याला मेकिंग आणि जी एस टी टॅक्सेस मिळून सोन्याचे ताजे भाव समजतात. मात्र ताजा भाव हाच आहे. यानंतर मात्र चांदीचे दर आपल्याला पाहायचे आहेत.
सध्या चांदीचे दर काय चालू आहेत? कारण सोनं जितकं महागत नाही त्यापेक्षा चांदी चांगलीच पळत आहे. मात्र आज चांदीने थोडासा दिलासा दिलाय. कशा पद्धतीने हे पहा मित्रांनो. वजनी एक ग्राम कालचा भाव एकशे बारा होता, आजचा भाव आहे एकशे दहा, म्हणजेच दोन रुपयांनी चांदी उतरली. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव आठशे शहाण्णव, आठचा भाव आठशे ऐंशी, सोळा रुपयांनी चांदी उतरली. वजनी दहा ग्राम कालचा भाव अकराशे वीस रुपये तर आजचा भाव फक्त अकराशे रुपये. दहा ग्राम मागे चांदी वीस रुपयांनी स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र वजनी शंभर ग्राम चांदी कालचा भाव होता अकरा हजार दोनशे रुपये, आजचा भाव आहे अकरा हजार. याचाच अर्थ दोनशे रुपयांनी चांदी स्वस्त झाल्याची पाहायला भेटते. यानंतर मात्र एक किलो चांदी कालचा भाव होता एक लाख बारा हजार, आजचा भाव आहे एक लाख दहा हजार. याचाच अर्थ दोन हजारांनी चांदी स्वस्त झाली. मित्रांनो, मी तुम्हाला बरेच दिवस चांदीचे भाव फलक दाखवतो, मात्र तुम्हाला आठवत असेल या महिन्याच्या सुरुवातीला चांदी एक लाखाच्या जवळ होती आणि आज चांदी एक लाख बारा हजारवर गेली आणि बारा हजारहून दहावर आली. याचा अर्थ स्पष्ट आहे की चांदी ही आता वाढायला सुरुवात झाली आहे. एक तोळा जर सोनं आपण एक लाखाला घेऊ शकतो तर एक किलो चांदी जी आहे एक लाखाच्या वर चालली. म्हणजेच इन्व्हेस्टर याच्यासाठी प्रॉफिट कमवण्यात मागे पडत नाहीत हे दिसून येतं. मात्र इथे प्रश्न सामान्य माणसाचा येतो की त्याने सोनं आणि चांदी विकत घ्यावी तर घ्यावी कशी? कारण ना बावीस कॅरेट स्वस्त राहिलं, ना अठरा राहिलं, ना चोवीस राहिलं. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोन्या चांदीचे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला जुळून राहा.